पुस्तकावर भरोसा नाही काय? सोनूचं दप्तर कसं जड जड, शिकताना डोक्यात होते कडकड, पुस्तकातलं डोक्यात काही जाईना, सोनूला उत्तर काही येईना. सोनू, तुझा क्लासवर भरोसा नाही काय? सोनू, तुझा क्लासवर भरोसा नाही काय? सोनूनी लावले क्लास, सोनूनी लावले क्लास, तरी बी होईना पास. सोनू, तू सोड घोकम पट्टी, पुस्तकाशी करतू आता गट्टी. सोनू, तुझा पुस्तकावर भरोसा नाही काय? सोनू, तुझा पुस्तकावर भरोसा नाही काय? सोनू सदा असते ऑनलाईन, सोनू सदा असते ऑनलाईन, अभ्यासाला टाकून ऑफलाईन, अभ्यासाला टाकून ऑफलाईन. वेळ हाची घालवणं खरं नाय, मोबाईलला करतो बाय बाय. सोनू, तुझा खेळावर भरोसा नाही काय? सोनू, तुझा खेळावर भरोसा नाही काय? सोनू, तू कॅन्डी क्रश सोड ग, आता तरी ग्राउंडवर जा ग. मोबाईलच्या गेमला मारून कळटी, फुटबॉलशी करतो आता गट्टी. सोनू, तुझा पोळी भाजीवर भरोसा नाही काय? सोनूला आवडतो पिझ्झा, पिझ्झाच्या जोडीला पास्ता, पिझ्झाच्या जोडीला पास्ता. जंक फूडचे साईड इफेक्ट खडतर, आता तरी पोळी भाजीवर दे भर. सोनू, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही काय? समजतंय ना?